नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईज बोट नेक ब्लाऊजचे परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. बोट नेक ब्लाऊजमध्ये शोल्डर आणि मुंडा याचे मेजरमेंट थोडंसं वेगळं असतं, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. बोटनेक ब्लाऊजसाठी ना लागणारी मापे पाहूया आपण. बोटनेकसाठी पूर्ण उंची लागते, छाती घेर, कंबर घेर, शोल्डर, मुंडा, गळा रुंदी, पुढील गळा आणि मागील गळा. आता बोटनेकमध्ये चेंजेस काय होतात तर शोल्डर आणि मुंडा एवढाच फरक आहे जास्तीत जास्त, बाकी सेम मापे असतात, फक्त शोल्डर जास्त असतं आणि मुंडा जास्त असतं. आता आपल्याला बोटनेकसाठी आहे ना शोल्डर अंगावरती घ्यायचं असतं, तर आता आपण अंगावरती शोल्डर घेऊन बघूया. हे बघा, आता अंगावरती शोल्डर मोजायचे आपल्याला. हे शोल्डर ते हे शोल्डर पूर्ण घ्यायचे. पूर्ण किती भरले इथे सात इंच, तर याचा फक्त निम्मा भाग घ्यायचा म्हणजे सात इंच झालं शोल्डर. आणि हे जसं आहे तसं पेपरवरती टाकायचं किंवा ब्लाऊजवरती टाकायचं, याच्यामध्ये काही कमी जास्त करायचं नाही. आता या पेपरवरती टाकणारी मापे पाहूया. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा प्लस एक इंच पंधरा, छातीघेर आहे नऊ प्लस दोन इंच बरोबर अकरा इंच, कंबरघेर सध्या तेवढाच ठेवायचा. शोल्डर चौदा भरलं तर त्याचा निम्मा केला तर सात इंच येतो, म्हणून शोल्डर सात इंच घेतलं. मुंडाही तेवढाच ठेवायचा आहे. बोटनेकसाठी जेवढं शोल्डर तेवढाच मुंडा येईल. गळा रुंदी चार इंच, पुढील गळा साडेचार प्लस अर्धा इंच, मागील गळा साडेतीन इंच प्लस अर्धा इंच. हीच मापे आता आपण या पेपरवरती टाकूया. पूर्ण उंची पूर्ण उंची चौदा प्लस एक इंच असं पंधरा इंच, पंधरा इंचावरती मार्किंग करायची. हे बघा, आता पूर्ण उंचीवरतीच अशी आडवी लाईन आखून घ्यायची आणि यावरतीच आपल्याला शोल्डर आणि गळा रुंदी टाकायची. आता शोल्डर आहे सात इंच, सात इंच आणि गळा रुंदी चार इंच.
सगळ्यांना तेवढीच.
हो, थोडंसं माप जर लहान असेल अगदी सात साडेसात इंच तर तुम्ही साडेतीन इंच वगैरे घेऊ शकता.
प्राजक्ता.
थोडं म्हणजे मापानुसार ॲडजस्ट करायचं ते. हे शोल्डर शोल्डर सात इंच, गळा रुंदी चार इंच. आता या शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. आता बोटनेकमध्ये जेवढं शोल्डर भरेल तेवढंच मुंडा टाकायचा आहे, सात इंच.
तिथं परत अशी आडवी लाईन आखून त्यावरतीच आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. हे बघा, एवढाच चेंजेस आहे, फक्त गळा रुंदी, शोल्डर आणि मुंडा, बाकी सगळं सेम साध्या ब्लाऊज सारखं आहे. आता यावरतीच आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. छाती घेर आहे नऊ इंच तयार प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आता मुंड्याला पण आकार देताना थोडंसं अलीकडून द्यायचं आहे. आता आपण म्हणजे कॉमन ब्लाऊजला दीड इंच घेतो ना, तिथं दीड इंच घ्यायचं नाहीये, इथं एकच इंच घ्यायचं, एक इंच घ्यायचं आणि तसंच मुंड्याचा मध्य करायचा आणि हा पॉईंट एक इंचाचा पॉईंट आणि हा छाती घेरचा पॉईंट जुळवून घ्यायचा.
आणि पाठीमागचा?
हा पाठीमागचाच मुंडा आहे,
पाठीमागचंच आहे पुढच्याला.
पुढच्या.
पुढच्याला अजून आतमध्ये यायचं, सांगते ना पुढचा घेताना. हम्म. शोल्डर जास्त आहे त्यामुळे थोडंसं मुंड्यामध्ये पण आणि मुंड्याच्या आकारामध्ये पण चेंज होते. गळा रुंदी चार इंच, गळा उंची. आता हा मागचा भाग आहे त्यामुळे मागच्या गळ्याची उंची टाकायची आपल्याला. मागच्या गळ्याची उंची आहे साडेतीन इंच प्लस अर्धा इंच, असं चार इंच वरती मार्किंग करायची, म्हणजे गळ्याची उंची चार इंचावर घ्यायची. असा चौकोन आखायचा आणि इथून एक इंच, एक ते सव्वा इंच, एक इंच कोपऱ्यातून घ्यायचं आणि बोटनेकचा आकार द्यायचा, बोटनेक गळ्याचा. इथं सव्वा एक इंच घेतला. हा झाला पाठीमागचा भाग. आता याच्यामध्ये काय कळलं नसेल तर विचारा.
आता हे बेसिक तर हे इथपर्यंत आलं आणि मग ह्याच्या खाली गळा करायचा असेल तर मग असं काही.
हा इथे मग थोडंसं दीड इंच सोडायचं. हे बघा, दीड दीड किंवा एक इंच सोडलं तरी चालेल, पण आपण दीड इंच सोडायचं आणि तिथून खाली सात इंच घ्यायचं, सात इंच घ्यायचं. चौकोन तेवढाच ठेवायचा चार इंचाचा. हे बघा असा, म्हणजे गळ्याची रुंदी तेवढीच ठेवायची चार इंचाची, आणि हा सात इंचाचा चौकोन आखून घ्यायचा असा. आणि तुम्ही इथे मग कोणताही शेप देऊ शकता तुम्हाला हवा तो. आता इथे आपण ड्रॉपचा शेप देऊया. तर याचा मध्य करायचं, इथून एक दीड इंच आतमध्ये यायचं आणि ड्रॉ शेप द्यायचा.
असं. म्हणजे असं तुम्ही कोणताही वेगवेगळा इथे शेप देऊ शकता. बरेचसे शेप आहेत, आपण बघू सेपरेट त्याच्यावर एक व्हिडिओ काढू गळ्यांचा. बोट नेकची बॅक साईड पूर्ण तयार आहे. आता ही जशी आखली तशी आपण कट करायची. स्टॉप कर. आता ही बॅक साईड जी आहे ती गळा आत्ताच कट करायचा नाही, नंतर करायचा, कारण आत्ता कट केला तर मग परत प्रॉब्लेम येतो इथं पुढील गळा टाकताना. त्यामुळं गळा तसंच ठेवायचा आणि ही बॅक साईड जी आहे ती जशीच्या तशी ठेवायची, फक्त पुढे एक इंच सोडायचे. यावरती हे सेट करायचं असं, खाली पण एक इंच. आणि यावरतीच हा पेपर आहे ना तो जसा आहे तसा सेट करायचा आणि आखून घ्यायचा. आणि हा काढून घ्यायचा. त्यानंतर आता आपल्याला पुढील गळा टाकायचा आहे. पुढील गळा टाकताना गळा रुंदी जेवढी होती तेवढी चार इंच आणि पुढचा गळा साडेचार प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं पाच इंच घ्यायचा. पाच इंचाचा चौकोन आखून घ्यायचा. त्यानंतर यालाही असं सव्वा एक इंचाने आतमध्ये यायचं आणि बोटनेकचा आकार द्यायचा. इथंही असं पाव ते अर्धा इंच असा सेप द्यायचा शोल्डरला. आता इथं गळा शोल्डर किती टाकलं होतं आपण, सात इंच, ते जसं आहे तसं आखून घ्यायचंय. आणि इथं अर्ध्या इंचाने आतमध्ये यायचं, परत अशी क्रॉस लाईन आखायची आणि इथून एक इंच घ्यायचं आणि असं आतील मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा मागचा मुंडा काट करून टाकायचा. हा झाला पुढील मुंडा. काय काय चेंजेस केले इथं, अर्ध्या इंचाने आपण आतमध्ये आलो, परत शोल्डरची लाईन आखून घेतली, मुंड्याची सॉरी मुंड्याची लाईन आखून घेतली आणि परत इथून या कोपऱ्यातून एक इंच घेऊन आपण आतील मुंड्याचा आकार दिला. इथं एक इंच घेतलं.
आणि इथं पाच इंच घेतलंय.
हे गळा रुंदी आहे, गळा उंची आहे.
नाही लिहायचंय का तुम्हाला?
कशाला आता तुम्हाला कळलेलंच आहे ना. पुढील गळा कितीही असू शकतो ना, नाही लिहित आता. आता आपल्याला गळा रुंदी ती चार
हे किती घेतलेलं आपण?
चार.
घेतली, चार. मागच्या ह्याच्यावर आपण लिहिलेलंच आहे ना.
टोटल सात आणि त्याच्यात गळा रुंदी चार.
हां,
ते कटिंग कटिंग
गळा रुंदी चार इंच आणि पूर्ण शोल्डर सात इंच.
कटिंग नाही
सात.
गळ्याची उंची साडेचार आहे तयार, तर अर्धा इंच एक्स्ट्रा असं पाच इंच घेतलं आणि इथं सव्वा सव्वा एक इंचानी आकार दिला.
रुंदी चार इंच, शोल्डर.
ठीक आहे, कळलं इथपर्यंत. आता प्रिन्स कटचा कट द्यायचा आहे आपल्याला. तर आडवा उभा टक्स, उभा टक्स पाच इंचावर घ्यायचा आहे आणि आडवा टक्स छाती घेरचा दहावा भाग, छाती घेर आहे छत्तीस, तर त्याचा दहावा भाग हा पावणे चार इंच येतो.
कोई चार क्या बोलेगा?
तर पावणे चार इंचावरती एक मार्किंग करायची आणि असं उंचीला पाच इंच अशी एक लाईन आखून घ्यायची. लाईन आखून घेतली की बटन पट्टीकडे एक इंच आणि इकडे कमरेच्या साईडला दीड इंच.
बोटनेक मध्ये कुठले कुठले ब्लाऊज करता येतात? म्हणजे प्रिन्स कटिंग का कटोरी?
कुठले कुठले म्हणजे प्रिन्स कट, कटोरी नाही, कारण कटोरी मग खूप वरती होतो गळा तो.
फक्त प्रिन्सच येतो.
प्रिन्स कट आणि फोर टक्स,
अच्छा, साधा आणि हे.
फोर टक्सच साधा झाला ना. हा चालू. आणि इथून आपल्याला प्रिन्स कटचा कट तो जो आहे तो मुंड्यामध्ये न्यायचा. आता जसं आपल्याला व्यवस्थित वाटेल तसा मुंड्यामध्ये सोडायचा असं.
त्या ह्याच्यातूनच गेला पाहिजे असं काही नाही का? ते मोडा.
काय नाही काय नाही, मुंड्याच्या मधोमध गेला पाहिजे असं काही नाही. हे असं. आणि हे जे आहे ते पूर्ण कट होणार आहे. हे म्हणजे आपला टक्स तयार होणार आहे कट झाल्यानंतर. आणि हे जे कट होणार आहे ना, कपडा असू द्या किंवा पेपर, तो आपल्याला इकडे वाढवून घ्यायचा आहे. आता इकडे बघा, या साईडला आपण एक इंच वाढवलेलं होतं ते या बाजूला वाढवून घ्यायचं आहे आणि इकडे दीड इंच वाढवलेलं होतं ते या बाजूला वाढवून घ्यायचं. इकडं मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच,
अर्धा
अर्धा पाव.
नहीं, वो आधा कटोरी का पाव इंच.
अर्धाच.
आणि हे असं गळ्याच्या बाजूला क्रॉस जोडून घ्यायची. गळ्याच्या बाजू बाजूला अजिबात काही वाढवायचं नाही. आणि मागचा भाग आणि पुढचा भाग एकसारखा होण्यासाठी इथं असं क्रॉस जोडून घ्यायचं. एक इंच वाढवलेलं आहे ना पुढे ते. बघा आता आपण आडवा टक्स किती घेतला, पावणे चार.
चार. पावणे चार.
छातीचा दहावा भाग.
चार. हां, आणि उभा टक्स पाच इंच घेतला.
पाच
बघा काही कळलं नाही सांगा याच्यामध्ये. कळलं ना? आता हे जसं आहे तसं आपण कट करून घेऊया.
एक एक फोटो काढून घ्यायचा.
जसं आपण आखलेलं आहे ना त्या पद्धतीने कट करून घ्यायचं. आता इथं मागची बाजू कट, मागचा गळा कट करायचा. हे करू ना.
दादा दोन मिनिटं.
अशा पद्धतीने इथं आपलं छत्तीस साईजचं बोटनेकचं कटिंग झालेलं आहे.
शोल्डर आहे.
ही बॅक साईड, ही गळ्याची बाजू आणि ही प्रिन्स कटची साईड बाजू.
ती शोल्डर वरती.
अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो, आपण छत्तीस साईज बोटनेक ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग सांगितलेले आहे, खूप काही टिप्स सहित. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.